नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे कैवारी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, माननीय प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, युवकांचे नेतृत्व आयुष्यमान सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा पश्चिम अध्यक्ष माननीय कमलेशजी उकरंडे, पुणे जिल्हा महिला अध्यक्षा सौ सीमाताई भालेसेन यांच्या संगनमताने वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहरच्या वतीने रविवार दिनांक 7/7/2024 रोजी बैठक पार पडली. मीटिंगचे विषय पुढीलप्रमाणे होते. 1. होऊन गेलेल्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा. येणाऱ्या मावळ विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा. लोणावळा शहर महिला कमिटी निवड करणे असे महत्त्वाचे विषय या मीटिंगमध्ये मांडण्यात आले. सदर सभेचे सभाध्यक्ष हे सम्यक विद्यार्थी संघटनेचे सदस्य व वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर कमिटीचे ज्येष्ठ सल्लागार आयुष्यमान BD Salve साहेब होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून पुणे जिल्हाध्यक्ष आयुष्यमान कमलेशजी उकरंडे साहेब होते. प्रमुख उपस्थिती पुणे जिल्हा महिला अध्यक्षा सौ सीमाताई भालेसेन, राजेंद्र कांबळे पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, दादू इंदुरकर यांच्या कन्या नलिनीताई इंदुरीकर, महिला उपाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा लोणावळा शहर या देखील या मीटिंगला उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल युवराज कांबळे, महासचिव वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर यांनी केले. सभेचे प्रास्ताविक लोकेश भाऊ भडकवार, अध्यक्ष लोणावळा शहर यांनी केले. मान्यवरांचे स्वागत व सन्मान संजय भाऊ कांबळे, कार्याध्यक्ष लोणावळा शहर, रोशन भाऊ रणपिसे, उपाध्यक्ष लोणावळा शहर, मिलिंद गायकवाड, संघटक लोणावळा शहर, संगीताताई अवचर, रत्नप्रभा देशपांडे, नीता गायकवाड यांनी केले. लोणावळा शहर कमिटीच्या वतीने रोहन कांबळे, उपाध्यक्ष लोणावळा शहर, रोशन भाऊ रणपिसे, उपाध्यक्ष लोणावळा शहर, विशाल गायकवाड, संघटक लोणावळा शहर, अभिजित धांडोरे, संघटक लोणावळा शहर, अभिजित सोनारीकर, संघटक लोणावळा शहर, रत्नप्रभा देशपांडे यांनी शहर कमिटीचे आजवरचे केलेले कार्य, लोकसभेचा आढावा व कमिटीला होणाऱ्या अडचणी या अध्यक्ष यांच्यासमोर मांडल्या. संगीताताई अवचर यांनी सर्व महिलांच्या वतीने अध्यक्षपद स्वीकारून दोन्ही जिल्हा अध्यक्ष यांच्याशी विचारविनिमय केला. शेवटी प्रवीण भाऊ रोकडे, मावळ तालुका प्रसिद्धी प्रमुख यांनी सर्वांचे आभार मानले. सदर कार्यक्रमास पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.